लक्ष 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 लक्ष.
दैनिक तिरंगा संपादक मालक आनंदवन निवासस्थानी गणेशोत्सवानिमित्त उपस्थित होते. सन्माननीय पोलीस अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, निबंधक, संपादक, वृत्त संपादक, चीफ रिपोर्टर, चीफ ब्युरो आपलेपणाने आले. दैनिक तिरंगा संपादक मालक म्हणजे सच्चाईचा आरसा, पडछाया, प्रतिबिंब, सब कुछ खुली किताब अशी प्रतिक्रिया पोलीस अधिकारी यांनी दिली. संपादक, चीफ रिपोर्टर, चीफ ब्युरो, असली पत्रकार, असली कॅमेरामॅन बांधव, हॉटेल अन्नपूर्णा मालक मुरली उर्फ उंगली शेठ, माधव शेठ, सोपान पंडित, लक्ष्मणराव चंदानी व्यक्त केली. सौ सुरेश बाबुराव निकुंभ आर्किटेक्चर, पूर्वा कविता सुरेश बाबुराव निकुंभ अग्रलेखकार, संजय निकम, शाहू निकम, ख्यातनाम वकील श्रीराम निकम यांनी उपस्थित व्ही आय पी आणि सामान्यांचे आभार मानले. आज दैनिक तिरंगा संपादक मालक सुरेश बाबुराव निकुंभ अभिष्ट चिंतन सोहळा माझदा हॉटेल वरिष्ठ अधिकारी प्रदीप शेठ जाधव काका मार्गदर्शनाखाली hotel Mazda military army Devendra Ganeshkar, Manoj Kothule, Prabhakar Awhad, Ramesh Battise, Abha Nikam, Vijay Pagar, Ravi Nana Lahange, Ain Sardar, Shahnawaz Shaikh, Mahendra Yadav उपस्थित साजरा करण्यात आला. मंत्री, आमदार, खासदारपेक्षा हॉटेल मॅनेजर, कॅशियर, कुक, कर्मचारी बांधव समवेत मज वाढदिवस अभिष्टचिंतन अभिमानास्पद प्रतिक्रिया दैनिक तिरंगा संपादक मालकांनी व्यक्त केली. मज वडील जिल्हा परिषद अभियंता एकोणीसशे त्र्याऐंशी माझदा वास्तव्यास होते. त्याकाळी माझदा नाव खूप नामांकित होतं. व्यवस्थापक प्रदीप शेठ जाधव काका इमाने इतबारे माझदा धुरा सांभाळत आहेत. माझदा कर्मचारी बांधव आव्हान, कितीही मोठी अडचण काम एक रुपया देऊ नका. दैनिक तिरंगा संपादक मालकांना फोन, एक रुपया एक कप चहा नाही, काम होणारच. जय पोलीस, जय पत्रकार, जय डॉक्टर. नाशिक Laksh News नाशिक. व्यवस्थापक प्रदीप शेठ जाधव काका इमानी इतबारे माझदा धुरा सांभाळत आहेत. माझदा कर्मचारी बांधव आव्हान, कितीही मोठी अडचण कामं असली एक रुपया देऊ नका. दैनिक तिरंगा संपादक मालकांना फोन आला, एक रुपया एक कप चहा नाही, तरी पण काम होणारच. जय पोलीस, जय पत्रकार, जय डॉक्टर. नाशिक Laksh News नाशिक.